श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया चंपाषष्ठी किंवा स्कंदी म्हणजेच शुद्ध शुद्धषष्टी ही तिथी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाची नवरात्र सुरू होते मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव करतात श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते खंडोबाचे नवरात्र हे मार्गशी शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असे सहा दिवस साजरे केले जाते मार्गशीर्ष षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मनी मल्लचा वध करून रूपाने प्रगट झाले नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात देवाला बेल दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात भंडारा खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे भंडारा म्हणजे हळदीची पूड खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्टी या दिवशी ठोंबरा जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालतात कणकेचा रोडगा वांग्याचे भरीत पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो तळी भरणे म्हणजे एका तामनात विड्याचे पान पैसा सुपारी भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामन सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट एळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून तीन वेळा उचलतात नंतर देवटी व बुदली घेऊन आरती करतात देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व वा प्रसाद वाटतात काही सौम्य नवस एक मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे दोन दीपमाळा बांधणे तीन मंदिर बांधणे किंवा मंदिराचा जीर्णोद्धार करणे चार पायऱ्या बांधणे ओवरी बांधणे पाच देवावर चौरी ढाळणे खेटे घालणे म्हणजेच ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे सहा पाण्याची कावडी घालणे सात ऊसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटाच्या मकरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळी कडून देवाची गाणी म्हणविणे याला जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात आठ देवाची गदा म्हणजेच वारी मागणे देवाच्या नावाने ठराविक काळात भिक्षा मागणे नऊ तळी भरणे उचलणे दही भाताची पूजा देवास बांधणे दहा पुरण वरण व रोडग्याचा आठवा रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण गुरव व वा वाघ्यामुरळी यास भोजन घालणे अकरा कान टोचणे जावळ शेंडी आदी विधी करणे खोबरे भंडारा उधळणे देवाची मूर्ती विकणे दिनविशेष रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे सोमवत्या अमावस्या चैत्री श्रावणी व माघी पौर्णिमा चंपाषष्ठी व महाशिवरात्र ह्या दिवसांना विशेष महत्त्व आहे मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारला महत्त्व आले असावे चैत्री पौर्णिमा हा मार्तंड भैरवाचा अवतार दिन आहे श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बाना यांचा विवाह झाला माघी पौर्णिमा हा माळसेचा जन्मदिवस आहे तर मार्गशीर्ष शुद्धषष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषीच्या विनंतीला मान देऊन मनी मल्लचा वध करून रूपाने प्रगट झाले महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बारा प्रसिद्ध स्थाने महाराष्ट्र एक कडे करे पठार जेजुरी दोन निमगाव तीन पालिपेंबर सातारा चार नळदुर्ग धाराशिव उस्मानाबाद पाच शेंगुडी अहमदनगर सहा सातारे औरंगाबाद सात माळेगाव कर्नाटक एक मैलारपूर पेंबर बिदर दोन मगसुली बेळगाव तीन मैलाररिंग धारवाड चार देवरगुड्डू धारवाड पाच मैनमैलार बल्लाळी खंडोबाचे नवरात्र खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात खंडोबाला मणिमल्लचा वध केला म्हणून मल्लारी मौलार तसेच माळसा देवीचा पती म्हणून माळसाकांत मार्तंडभैरव किंवा स्कंद पर्वतावरील खडा घेऊन दैत्यांचा वध करणारा म्हणून खंडोबा म्हणतात स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडगांसह मल्लासुराचा वध करण्यास आला त्यावेळी खडकाला खडा असे नाव पडले हा श्रीशंकराचा अवतार खडा मंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले खंडोबाची वेशभूषा साधारणपणे विठ्ठलासारखी देहएष्टी पांढरे धोतर डोक्याला दो रुमाल अंगरखा उपरणे असा साधाच वेश असतो प्रमुख भक्ती बेलभंडारा वाहणे हीच त्याची प्रमुख भक्ती होय हळदपूड सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद व एळकोट एळकोट जय मल्हार हा गजर करतात याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू दे ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल खंडोबाच्या हातातील वस्तू खंडोबाच्या चार हातात खडक त्रिशूळ डमरू व रुधीर मुंडासह पानपत्र असते जवळ कुत्रा असतो मानप्रमाणे प्रथम माननंदीला नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला असा असतो जेजुरी हे गाव पुण्याच्या अग्नेयस तीस मैलावर पुणे पंढरपूर रस्त्यावर आहे उंच डोंगरावरील हे देवस्थान पूर्वाभिमुख आहे या मंदिरात असणाऱ्या राम मंदिरात एक लेख आहे त्याप्रमाणे हे स्थान ज्येष्ठ कृष्ण शके सतराशे ब्याण्णवमध्ये श्री रामचंद्र मल्हार ढगे जोशी बाईजाबाईचे जेऊर यांनी बांधले असा उल्लेख आहे गडकोटावर दोन्ही बाजूंनी उघड्या असणाऱ्या त्रेसष्ट ओऱ्या आहेत खंडोबाची उपासना खंडोबाचे उपासक मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष षष्टीपर्यंत सटीचे नवरात्र म्हणून कुळधर्म पाळतात प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा समर्जन करावे नंतर नवरात्र बसवणाऱ्याने स्नान करून सुचीभूर्त व्हावे खंडोबाची पूजा खंडोबाची तांदळा शिवलिंग व चतुर्भुजा मूर्ती या तिन्ही रूपकांची पूजा होते बरोबर पुत्रा व घोडे मात्र असतातच लग्न समारंभातच खंडोबाचा टाक घेतात घरी त्याच टाकावर नवरात्र बसवले जाते देवाची स्वच्छता घासपूस करून पूजा करावी कापूर चंदन मिश्रित पाणी एका भांड्यात घेऊन ते पूजेसाठी वापरावे पूजा करताना फुले गुलाल व भंडारा व्हावा भंडारा लावलेलं तांदळाचे दाणे व्हावेत पूजा करताना देवाला प्रिय तांबडी निळी पांढरी कमळे व इतर त्या रंगांची फुले पारिजातक झेंडूची मालती फुले अर्पण करावीत पत्री पत्री म्हणून देवाला नागवेलीची पाने बिलवपत्रे हळदीची पाने अशोकपत्र तुळशीपत्रे दुर्वांकुरपत्रे आंब्याची पाने जाईची कवठाची जांभळाची सबजाची पाने देवास विशेष प्रिय आहेत असे मल्हारी महात्म्यामध्ये म्हटले आहे मिळतील पत्री पाने देवास व्हावी देवासमोर सुगंधी धूप जाळावा उत्तम वस्त्रे अलंकार देवास अर्पण करावे देवासमोर वाटीत दूध ठेवावे त्रयोदशी गुणी पानांचा विडा देवाला अर्पण करावा देवावर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधतात देवाजवळ नंदादीप सहाही दिवस तेवट ठेवतात देवाला रोज माळ वाहतात देवाची रोज पूजा नैवेद्य व आरती करतात आरतीसाठी पिठाचे दिवेही केले जातात सहा दिवसांपैकी एका दिवशी तरी उपवास करावा मल्हारी महात्म्याचे मल्हारी स्रोतांचे श्रवण नवरात्रीच्या या दिवसात फार फलदायी होते महानैवेद्य सटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य वांग्याचे भरीत बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य दाखवतात खंडोबाच्या नैवेद्याला चतुर्मास सोडून आठ महिने वांगी चालतात महाराष्ट्रात चतुर्मासात कांदा लसूण वांगी वरच्या असतात कांदा फक्त चंपाषष्टीच्या दिवशी चालतो चंपाषष्टीस ब्राह्मण सुवासिनीस भोजन मुरुळीस भोजन घालावेच भोजनानंतर त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व वा घोडा यांनाही खाऊ घालावे सटीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य नेतात जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघ्यामुरळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्याच्या पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात तळी भरणे उचलणे हाही नवस प्रकार करतात नंतर नवरात्र उठवतात वारी मागणे काही घरातून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची पद्धत आहे वारीचा अजूनही एक प्रकार म्हणजेच खंडोबाचा रविवार या पवित्र दिवशी काही घराण्यात वारी मागतात तामण घेऊन पाच घरी वारी खंडोबाची म्हणून ओरडतात साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजण प्रसाद म्हणून खातात यामुळे अशा घरास खंडोबा अन्नधान्याची कमतरता कधीच भासू देत नाही असा समज आहे दानधर्म या नवरात्रात आपापल्या शक्तीनुसार खंडोबासाठी म्हणून दानधर्म करावा अन्नदानास फार महत्त्व आहे कुंकू अक्षतांसह पानविळा द्यावा दिवटी बुधले दिवटी बुधले याचे महत्व असे आहे की मणिमल्लचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होता तो जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे पितळ्याचे किंवा लोखंडाची दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवळावे ओवळताना पायापासून डोक्यापर्यंत देवास ओवळावे नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी नैवेद्य झाल्यावरती दिवटी दुधात शांत विजवावी करावी व ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे लग्नकार्यात अगरनंतर गोंधळ घालणे म्हणजेच मल्हारीची स्तुतीपर गाणी गाणे ऐकणे देवास त्यासाठी पाचारणा करणे याही प्रचलित प्रथा आहेत आपल्या घरातील सर्वांना सुख समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा तसेच आपल्यावर येणारी संकटे नाही शिवावीत यासाठी षड रात्रोत्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुलाचार पाळावेत मांसाहार मद्यपान करू नये विषयाच्या आहारी जाऊ नये घरामध्ये व्रत पाळावे उपवास करावा आचरण शुद्ध ठेवावे घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे एळकोट एळकोट जय मल्हार श्री स्वामी समर्थ तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद